माझं मा- माझं नाव चेतन चंद्रकांत घाटे. मी आयुष्यामध्ये कुठलाही गुन्हा केला नाही.
कडा नाचवतात बघा कसा. हा हाय नमस्कार, कशा सर्व? माझं नाव राजदीप घरत, मला सर्व प्रेमाने राज म्हणतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या raj_karanjacha या यूट्यूब चॅनलवरती. ड्रेसिंग बघून तर तुम्हाला समजलं असेल काय नटून ठटून लग्नालाच चाललोय. आणि गेल्या ब्लॉगमध्ये तुम्ही संकेत भावाची हालत बघितली, आज तुम्ही लग्न बघणार आहात. आणि सकाळपासून जे जे विधी झालेले आहेत त्या मी या ब्लॉगमध्ये टाकलेल्या आहेत. आणि स्टार्टिंगला थोडा काल रात्री मांडवात झालेली माझ्या मस्ती पण दाखवेन तुम्हाला. तर मी लवकर घरी आलो, कारण का लवकरात लवकर घरी येऊन आराम करून सकाळी पहाटे उठून व्हिडिओ एडिट करण्याचं माझं काम असते. त्यावेळेस ती तुम्हाला व्हिडिओ लवकरात लवकर पोहोचवण्याचा प्रयत्न मी करत असे दरवेळी. मी आता चाललो लग्नाला, तुम्ही ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून मला नक्कीच सांगत जा. आणि तुमचा प्रेम आणि तुमचा आशीर्वाद माझ्यासोबत असाच ठेवा. चला, नवरा निघायची वेळ झालेली आहे, तुम्ही या व्हिडिओचा आनंद घ्या.
आमच्या आशिष ऐकतील का तुम्हाला? नाही. माझ्या पोरीने ना बोलले का नाही आमचा घेतला? काय बोलू नकोस तू.
आजीच आहेत का सर्व? आजीच आहेत. आणि या माम्या उभ्या आहेत, त्या माम्या माम्या आहेत. आणि ए पण मोठी मामीच काय बोलली, आजीचा दमल्या काल. दमल्या दमल्या. मामी वर्सेस आजीसा.
आता मिक्स कराल तुम्ही? हा मस्त आवाज आहे. मामवनाला सुरुवात झालेली आहे. मामवण होईल. सर्व मामांची ओळख करून ते मामा बघा किती आहेत. आता तुम्हीच काउंट करा किती मामा आहेत ते. आता नंतर आपण पहिले मामाचा बोलूया. मामा नाव?
रोहन.
रोहन मामा कुठून?
पनवेल.
पनवेल. पनवेलचे मामा आहेत. मामा नाव?
संतोष घाटे, राहणार पनवेल.
पनवेल. आणि हिचं नाव?
हे नाव सांग तुझं.
नाव सांग.
नाव इकडे इकडे मोबाईल मध्ये बघ, हे बघ. हा हा हा.
हा, नंतर मामा?
विशाल घाटे, पनवेल.
पनवेल.
रवींद्र घाटे, पनवेल.
भाच्याचं कार्य कसं वाटतं मामा?
मस्त.
मस्त वाटतंय. ओके.
माया मामा,
पनवेल. नंतर चेतन मामा. चेतन मामा आपल्या समोर. नंतर अलंकार मामा, ओके.
अलंकार घाटे, अलंकार मामा.
नंतर संदेश.
संदेश मामा,
संदेश मामा आहे.
किशोर मामा, पनवेल.
सर्व पनवेलचे मामा आहेत.
किशोर मामा.
किशोर मामा आपल्या समोर.
निलेश मामा, पनवेल.
निलेश मामा, पनवेल.
राजन.
राजन मामा, ओके. नंतर यंग मामा पाठी बसलेत सर्वजण.
निखिल. निखिल.
निखिल मामा आहे आपल्या समोर.
हितेश घाटे, पनवेल.
ओके. नंतर जितेंद्र मामा आपल्या समोर, पनवेल.
जितेंद्र.
विनायक घाटे, पनवेल.
पनवेल.
रुपेश भोईर, उरण.
उरण.
कोटनाका.
कोट नाक्याचा मामा आहे. सर्व मामा आहेत आपल्या समोर. बघा किती मामा आहेत बघा. त्या मामांना सुरुवात झाली. नवीन मामा आला. अठरावा मामा आला का काय? आया आया.
भावासनी माझ्या बघ शर्ट घातलाय सफेद. आता काय मागू?
आया आया.
लावलं तुझं.
हा, थांब.
आया आया.
हा, एकदम थोडी, एकदम थोडी.
तीन लाख.
थांब, नाही तर जाईल नाका बिका, हालू नका, नाका तोंडात जाईल, सांगून ठेवताय. हा थोडासा थोडा हा माझे भावासला रंगून दे. भाऊ शर्ट रंगू काय? ये ये बघ रंगवला. मग माणूस दिसायला पाहिजे ना. ती बाटली नको ना, ती बाटली नको. त्या बाटल्या कशा चार चार पिता. हा हा मग त्याला उदाहरण दिलाय. हा. धर, घे.
एकदम पातळ केली ताईने.
आया आया.
थांब थांब, केसांना पण लावू.
केसांना पण लाव, पिंट्या माझ्या केसांना पण लाव.
राहू लावते बघ.
पिंट्या माझ्या केसांना लाव.
बाट्यासने ऑर्डर दिल्या. केस पण केसांना पण लावा लागले. बाट्यासने ऑर्डर दिली त्या.
हो बांधते.
त्यांचे त्यांना राहिले
हा लावते लावते. थांब थांब थांब, चेहरा मस्त पिवळा दिसल उलट.
आया आया मामा त्यांची वाट.
तेव्हा त्यांनी माझ्या साडीला पुसला. काय करशील? माम्यासना पण लावते का? तो एक भाऊस राहिला, त्याला रंगून दे.
मामी संची वारी.
ये इकडं.
राहू दे ना.
ए, राहू दे, अशी काय तशी ह्याच्यात चालतात. लावू दे, आठ दिवस माम्यांच्यात माम्यांच्यात. काय काय दुसरी मामी कुठे गेली? दुसरी मामी आम्ही जास्त का
वहिनी,
तो गलत बनवत आहे ना तो. बस हा, मग आता तुला हा, माझा चष्मा काढून द्याय ना, तो चष्मा खराब होईल माझा. हा.
ते अजून किती
संकेत, मामाच्या हेअरस्टाईल बद्दल काय बोलशील?
अरे बाबा, लग्न झालं दोन पोरीत म्हणून, नाही तर पंधरा पोरी तुझा होता. काय तुझं नाव?
माझं मा- माझं नाव चेतन चंद्रकांत घाटे. मी आयुष्यामध्ये कुठलाही गुन्हा केला नाही.
पंधरा पोरी पाठी होत्या पहिले, पंधरा.
एकही गुन्हा केला नाहीये, एकही गुन्हा माझ्यावर नोंद नाहीये.
संकेतचा मामा मी बोला.
मी बाचा बाच्यासाठी आयुष्य भरपूर वाढू दे, माझं आयुष्य पण त्याला भेटू दे.
संकेत बद्दल बोल.
हा,
मी तेवढं सांगू शकतो, यावरती जास्त काय बोलू शकत नाही.
बरोबर बरोबर.
थोडा थोडा थोडा.
पण गु- गुन्हेगारी क्षेत्रामध्ये मी नाही आहे हो.
ए
नाही लावतीये. बस ममता कुठे आहे?
ए,
तू पाहिजे ती मग आता जन्मी माझी या माझ्या ननन रुईच्या बहिणी.
अजून हालत पाहिजे होती. नाही, हाय, नाव काय ताई?
प्रियंका पाटील.
आणि प्रतीक्षा पाटील. ओके, धन्यवाद. कालपासून ताईने सर्वांची हालत लावली, आज तिचेच लावली बघा. हम्म.
काय रे सासरवाडी, काय रे सासुरवाडी, सासुरवाडीच मेवणे बारी, सासुरवाडीचे मेवणे बारी.
तर बघा, माव्याला सुरुवात झालेली आहे.
काय रे सासुरवाडी सासुरवाडीच मेवण्या बारी सासुरवाडीच्या मेवण्या बारी नाटावशी अन नाही अन नाही तो कोकणे
कडा नाचवणार
त्या साईडला, त्या साईडला, त्या साईडला तिकडे.
उतारला नायाचे हाती सोन्याचा वस्तारा.
आले.
आंघोलीसाठी पाणी घेऊन आल्या करवल्या.
नाही तो कोकण्या उतरला नायाचे हाती सोन्याचा अवस्था. करा नाचवा, करा नाचवा, करवले. सोन्याचा अवतार, रुपयाचा दांडा, देवा बोलवा सख्या त्याच्या जाओ माम्याओ ओवाळणी देवा बोलवा सख्या त्याच्या मावशाओ ओवाळणी देवा बोलवा सख्या त्याच्या काक्याओ ओवाळणी देवा बोलवा
कसा कडा नाचवायचा असतंय. नाच नाच. हा तुम्ही एकदा नाचून दाखवा, तुम्ही एकदा नाचू. आता दाखवाल बघ. हा बाजूला बाजूला बघ कसा नाचायचा बघ. हा इकडे बघा, इकडे बघा आणि नाचा इकडं. हा कडा नाचवायचा बघा. हा
मग गोल गोल आमच्या इथे गोल गोल फिरतात ती नाचतात. पोरानाच वाया बोलवा सख्या त्याच्या बहिणी हो सतीर दादायाला बोलवा सख्खा त्याचा भाऊ सगुण घेवायाला बोलवा सखा त्याची आत्या हो सलग घेवायाला बोल
कडा नाचवतात बघा. ओके इकडे बघून नाचव. हाल जराशी कंबर हलव. हा हा नाचवा नाचवा. कडा नाचवतात बघा कसा. हा
तुमच्या पनवेलला गोल फिरतात, आमच्या उरणला गोल नाही फिरत. आम्ही उरणकर आता फक्त करतो.
उरणकर फिरत नाही काय? हा उरणकर फिरत नाही, पनवेलकर फिरतात. सर्व परिवार एकत्र बसलेत
जेवण नाही झालंय पण हे चाललंय.
आणि आईस्क्रीमचा आस्वाद घेतात. याला काय बोलतात ती? मलाई.
मलाई मलाई गोड मलाई.
मलाई, फक्त मलाई ना. लहानपणी खायचो चिकन.
आता पण खा.
धन्यवाद. कुठली आली?
हा घाटाळी घाटी आली, ही घाटी आली सगळी.
कुठली आली? घाटे आली.
मी पोटावरच आहे.
हा घाटे आली सर्व.
हा चुकून येल, चुकून येल.
घाटे आली. ओके धन्यवाद.
मंडपाचे पुढले दार कोणावर माई नाव परती बाबावर माई नाव वडग बंधवाची पाटे पाटवाच्या गड्याचे मी बंधू माझा कोण्या वाट.
अरे तरताच उचलल्या मामा साहेब, एकोणीस का वीस मामा आहे. आया आरामात आरामात. मामा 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 पडला, मामा पडला. मामा छत्री फिरवते नुसता मामा. मामा भाचा कसा दिसतंय?
आता मस्त असते.
आणि तुझी पोरं ही सगळी एकदम त्या एकदम म्हणजे साखरपुड्याला पण थाट केला आणि आता लग्नाला थाट केला.
ते पण एकदम स्टाईल बाज आहे.
फुल धमाल केले बघा सर्व करावले. हे बघा इकडं चला आमचे भाऊ बघा बिझी. भाऊंचं लक्ष नाही, भाऊ बिझी आहेत सध्या. नवऱ्याची गाडी निघालेली आहे. थोडा पावसाने हा हे बघा ठीक आहे. आणि नंतर इकडं कोण आहे? हे बघा फोटो काढून घ्या, फोटो काढून घ्या. हा इकडं बघ. नमस्कार. हाय हाय माझी बहीण बघा
आम्हीच काढतो फोटो. आमचे आम्हीच काढतो.
मस्त फिरायला तयारच असते ना.
बाय मानसी.
आज मेकअप वगैरे सर्व मानसीने केलाय काय? ओके मस्त ठीक आहे झाला. इकडे हिनाताई आहे.
हॅलो.
तुम्ही उलट एक फोटोग्राफर ठेवायला पाहिजे होता दोघी.
आमच्या दोघींसाठी आहे आहे आमचेच काढतात ते फोटो.
मग काय तुमचेच काढतात ना? आणि तुम्ही मेन आहे ना दोघी जणी.
मग दोघी मेन म्हणजे दोघी आता देवरानी घेऊन येणार होत ना, जेठानी दोघी जणी देवरानी घेऊन येणार.
बरोबर,
आता तिसरीला घेऊन येणार आहोत आम्ही.
आलो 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 आलो.
आता तिसरी घेऊन येतोय
दोघी जणी तिसरी घेऊन येण्यासाठी चाललात. ओके. आणि सोन्यासारखी साडी घातल्यात आणि दोघी सोन्यासारख्या दिसतायत.
मग म्हणून Thank you. पचास तोले की साडी.
<laughs> हा इकडे चैतू पण काय ऐकत नाही. भावाच्या लग्नाला आहे बघा. हाय तरी कर. फुल कामं केलीत काल दोन दिवस, दोन तीन दिवसापासून ना.
दमलाय बिचारा.
अख्खे टीमनीत त्यांचे सर्व सर्वजण बिझी होते. हा गरमा करते आणि मधीत ना त्याच्यात पाऊस पण येते काय भरोसा नाही. आता आलेला आहे.
काल जाम पिली हो भाऊ,
अ काय चेतून पिल्ली?
जाम पिले काल. पिली काल डान्स नाही बघितला तुम्ही तुझा
चेतू काय येते हो? चेतूचं बघीन डान्स. आया आया चेतू हो.
झिमलेला तुझा.
<laughs> आमचे भाऊ बघा इकडं काय बोललं.
काय बोलता सर्व.
झाली सर्व सर्व खुश आहेत. कार पण ब्लॅक नवऱ्याच्या आणि भाऊंचं कपडे पण ब्लॅक. चला मित्रांनो साडेसात वाजलेत आणि पोहोचलोय आपण जिथं लग्न आहे. लग्न लागला आता कन्यादान सुरू आहे आणि जिथं साखरपुडा झाला होता त्याच्याच बाजूला गाव जिथं नवरात्री उत्सव होतोय तिकडं स्टेज आहे. तर जाऊया आतमध्ये. एंट्रन्स बघू शकता तुम्ही पाठीमागं.
हाय, चला लग्नाला.
हा, लग्नाला आलो.
ओके, नाव काय?
अर्णव स्वप्नील.
अर्णव आणि स्वप्नील आहेत. चला आतमध्ये. काय चर्चा चालू आहे?
ती बोलते काय सेम का घातलीस? माझ्या बहिणीला मी सांगितलेलं मी असे नेसणार आहे.
माझ्या बहिणीची दिरस्ता आहे लग्न, मग मला नको तयारी करायला.
आम्ही बहिणी बहिणी सेम सेम.
काय बोलले ना जेवण वाढताना सुनबाई?
मला काय हो मला बोलत.
दोन दिवस भाऊ खूप बिझी आहेत, आज फायनली भेटलेले आहेत.
किती मोठी आहे ठाऊक आहे का?
चला ओके, मस्त.
आता जी करवलीला ती किती व्हॅल्यू आहे तिला आपल्या संस्कृतीत.
कसं वाटतंय?
खूप बरा वाटतोय, खूप बरा वाटतोय. तुम्ही आले त्यासाठी खूप आभार आहे तुमचा.
एक लाखाचा घागरा घालणारी करवली जरी स्टेजवरती नसेल
आणि फायनली आता लग्न झालेलं आहे.
आणि एवढी
तरी चालेल,
दोन दिवसाच्या
पाहुणी मंडळी आले त्यांच्यासाठी काय सांगाल?
परंतु जिच्या हातात करा आहे ती मात्र करवली सप्तपदीला हवीच, अन्यथा लग्न सोहळ्याला गुरुजी खरं तर मंत्रोच्चाराला सुरुवात करणार नाही.
अं, पाहुणी मंडळी आले त्यांच्यासाठी खूप खूप मी धन्यवाद आहे, त्यांचा आभार मानतो की वेळ काढून तुम्ही प्रत्यक्ष इथं आलेत आणि आम्हाला वेळ दिलात.
आणि म्हणूनच जिला आपल्या भाषेत
धन्यवाद.
ओके, आणि खूप छान दिसतंय दोघ जण.
कळवातीन असं म्हटलं जातं, एक सलदारी नसतोय.
Thank you, thank you.
करवली काय इकडे का थांबलीस तू?
आता काय प्रत्येकाच्या घराजवळ दोन दोन तीन तीन छान फोर व्हीलर आहेत महागड्या.
दा थांबले. आमचा लग्न मेन म्हणजे वेळेवर लागला ना, ते आम्हाला इम्पॉर्टंट होतं.
पूर्वी बैलगाडीतून नवरदेव असायचा.
इम्पॉर्टंट, बरोबर जागेवर टायमिंगवर लागला ना?
हा, टाइम
सातचा होता, सातलाच लागला ना?
हे अगदी एक एक इंच धूळ चेहऱ्यावरती
कम्प्लीट सातलाच
ओके, आणि पावसाने पण मेहरबानी केली.
चढायची नवरदेवाच्या,
अगोदर पडला, नंतर नाही.
आणि मग अशा परिस्थितीमध्ये नवर शिकारी शिकार होणार. आमचे युट्यूबर आहेत खरं तर राज,
सासरची मंडळी आहेत खूप हौशी, सासरची मंडळी आहेत खूप हौशी. रोहित रावांचं नाव घेते संकेत सिद्धीच्या लग्नाच्या दिवशी.
अरे मस्त, वा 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 वा.
क्या बात. मला वाटतोय छानस नाव उखाणा या ठिकाणी आपल्याला युट्यूबच्या माध्यमातून तो ऐकायला मिळेल. आणि आमचं चॅनल आहे Raj_karanjacha, या युट्यूब चॅनलवरती तुम्हाला हा उखाणा ऐकायला मिळेल. आचार्य देवो भव या उक्तीप्रमाणे दीपक दीक्षित वेदमूर्ती यांचा आशीर्वाद येणारा शुभ प्रसंग आपण या ठिकाणी अनुभवणार.
मेन करवले आपल्या समोर आहेत आणि काल पण ते एकदम मस्त लुक मारलेला ना, आज पण त्यांचा लुक बघा किती छान आहे.
आणि म्हणूनच ही अगदी वस्तुस्थिती आहे आपल्या समाजातील लग्न सोहळ्यांची परंपरा.
काय या लुकला काय बोलतायत?
असंच केलाय, असं नॉर्मल लुक.
पूर्वी काय अशी अगदी हवेली असायच्या, नायलॉनचे कपडे असायचे, जंगलात जायचं, छान खरं तर पवित्र झाडांच्या फांद्या आणायच्या, आपल्याकडे गवत ज्याला भाताचा पेंडा म्हटलं जातं त्याचाच मांडव
जे काय ते छान आहे. <laughs> आणि ही बघा, ही छोटी करवली, हाय, नुसती धावपलीत असते, आम्हाला टाइमच देत नाही. ओके, मस्त आहे, क्यूट आहे बघा ती पण. चला,
कशी दिसते कमेंट मध्ये सांगा.
बनवला जायचा आणि त्या मांडवाच्या एका कोपऱ्यात मांडव करण्यासाठी
अरे बाबा मी स्वतः सांगितलं ना,
पब्लिकने पण सांगितलं पाहिजे ना.
औदुंबर, वड, उंबर ही उंबरमेर बांधली जायची, जांभूळ, आंबा.
असं आहे का? चला, आमची छोटी ना, छोटी आहे, कशी दिसते कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा. थांबा, तिचा पूर्ण लुक दाखवतो तुम्हाला.
तेव्हापासून लग्न सोहळ्याला सुरुवात. तशी सुरुवात शोभनापासून असायची आपल्या.
Okay, thank you.
आणि म्हणूनच
आमची वरमाई बघा कशी आज नटले. आई असं फिरा, मस्त दिसतंय, छान दिसतंय.
दसरे क्षण आहेत.
कशी दिसते?
आमचे कॅमेरामॅन प्रत्येक छान क्षण कॅमेऱ्याच्या खोलनात कैद करतायत.
छान दिसते ना? हा, बघा सर्व बघतायत तिला. धन्यवाद.
पन्नासावी जेव्हा लग्नाची अॅनिव्हर्सरी असे हे भाड्याला घ्यावे लागणार, कारण आता तरुणाईला खरं तर अगदी सफेद पकडणं, अंतरपाट पकडणं थोडंसं शर्मेचं वाटायला लागलं.
हे बघा हळदी कुंकू देतात प्रत्येक जणींना
पूर्वी फोटोसाठी अंतरपाट पकडायला घाई असायची, आता तसं नाही.
आणि भेटी घेत आहे.
आता प्रत्येक या ठिकाणी नवरदेवाला आणि नवरी मुलीला पुष्पगंध शुभेच्छा. आता या शुभेच्छा फार महत्वाच्या आहेत.
कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन.
आणि अगदी
काय सांगशील, कसं वाटतंय?
मस्त.
मस्त वाटतंय फायनली.
राजा करंजेकर युट्यूबर आहेत, हा लग्न सोहळा करत आहेत.
कॉंग्रॅच्युलेशन पुन्हा एकदा. छान दिसतंय आज.
आज त्यांच्या आयुष्यातील ते गोड क्षण आहेत.
पप्पा पण बघा एकदम टाकाटक मुलाच्या लग्नासाठी ब्लेझर मध्ये एकदम.
आज या रसिक ऋणाच्या ऋणानुबंधात शुभेच्छा आशीर्वाद देण्यासाठी
पप्पा हाय करा सर्वांना. हाय, एकदम खुश आहेत वाटतं. तिसरी सुनबाई येणार आहेत तर चौथी येईल तर जाम चौपट खुश असेल. <laughs> ठीक आहे, मस्त दिसतंय पप्पा.
येस.
तुम्हाला समजलं असेल, अं, सर्व मंडप आपला रिकामा काय आहे. पावसाने हजेरी लावली होती, सर्वजण आतमध्ये राहून थांबले. आतमध्ये काय नाही, आतमध्ये काय टेन्शन नाही, आतमध्ये सर्व बसा बशी सर्व व्यवस्था आतमध्ये. आणि नेमकंच आपली नवरा नवरी चेंज करायला गेली होती. ओके, काय पळालं ना सगळं पळालं. हा आता जा बिंदास, तुमचा स्टेज आहे तो बघा, जा आता करवल्यांचा स्टेज आहे, अक्का जा फोटो काढा. आले सर्व, पाऊस गेला. तर चला मित्रांनो, व्लॉग एंड करायची वेळ आली आणि दोघांनाही आपल्याकडून खूप खूप शुभेच्छा. असेच कायम एकत्र राहा, आनंदी राहा आणि खुश राहा. तर दोन दिवस उरण कोटनाक्यावरती होणाऱ्या हल्दीच्या दिवशी आणि लग्नाच्या दिवशी ज्या परंपरा आहेत, रीती आहेत, चेंजेस आहेत, भरपूर चेंजेस आहेत, ते तुम्हाला दोन्ही दिवसाच्या व्लॉगमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. हा व्लॉगमध्ये तर तुम्हाला सर्व काय बघायला भेटलं असेल. हल्दीच्या दिवशी जे जे काय होते ते पण हल्दीच्या व्लॉगमध्ये आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, जाऊन नक्की बघा. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन आपण एक्सप्लोर गोष्टी करत असतो आणि बऱ्याच काही ना काही नवीन गोष्टी आपण या चॅनलवरती करत असतो, तर सबस्क्राईब नक्की करा. आणि चला आता आता फॅमिलीसोबत भरपूर दिवसांनी ब्लॉग शूट केला, मजा आली. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. काळजी घ्या.